नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण दैविक कॅप्सूल आणि नॅनो बुस्टर प्लस कॅप्सूल ह्या दोन्हीमध्ये कशा पद्धतीने येतात, काय कंटेन येतात आणि कशा पद्धतीने आपण वापर करायला पाहिजे ह्याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. लाखो शेतकरी या प्रोडक्टला वापरणारे शेतकऱ्यांची पहिली पसंत असलेले हे दोन प्रोडक्ट आहेत शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. तर पहिल्यांदा मी तुम्हाला दैविक कॅप्सूलबद्दल माहिती सांगतो. हे बायोस्टिम्युलंट आहे, ह्यामध्ये वीस कॅप्सूल येतात आणि ह्याची किंमत आहे एक हजार रुपये. हे नॅनो बुस्टर प्लस नावानं येतं, ह्यामध्ये चाळीस कॅप्सूल आहेत, ह्याची पण किंमत एक हजार रुपये आहे. तर अशा पद्धतीचं आहे. ह्यामध्ये सत्तेचाळीस टक्के ऑर्गॅनिक कार्बन आहे आणि ऑर्गॅनिकमधलंच तुमचं एन पी के आहे आणि सूक्ष्मद्रव्य पण ऑर्गॅनिक पद्धतीमधलं आहे. ह्यामध्ये कंटेन जे आहेत ते ॲल्जिनिक ॲसिड आहे, मेंटॉल आहे, ऑक्झिन आहे, सायटिकॉयनिन आहे, बेअर ॲसिड आहे, स्टॅबिलायझर आहे, अशा पद्धतीचं आणि सिलिकॉन आहे. अशा पद्धतीचं हे पण ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. हे तुम्हाला प्लेन मारावं लागेल फवारणी करत असताना पिकावरती. सर्व पिकामध्ये वापरता येते. मग ऊस असू द्या, कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, तूर, मूग, उडीद, सर्व प्रकारच्या भाजीपाल्या ह्याच्यामध्ये हे दोन्ही पण प्रोडक्ट आपण वापर करू शकतो. हे तुम्हाला कीटकनाशक, बुरशीनाशक बरोबर सुद्धा कॉम्बिनेशन दिले तरी चालतं, कॉम्फर्टेबल आहे. वॉटर सोल्युबल बरोबर सुद्धा तुम्ही हे नॅनो बुस्टर प्लस मारू शकता. परंतु हे तुम्हाला प्लेन कंपनीची शिफारस आहे, प्लेनमध्ये द्या. आणि हे ह्याची क्लेम आहे, तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक बरोबर देऊ शकता, काही अडचण नाही. अशा पद्धतीचे हे दोन प्रोडक्ट आहेत. तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीनं कॅप्सूल असतात. दैविक कॅप्सूलमध्ये वीस कॅप्सूल येतात. ह्याच्यामध्ये कापसाचा बोळा एक अशा पद्धतीचा असतो आणि अशा प्रकारच्या कॅप्सूल असतात वीस. आणि पंपाला एक कॅप्सूल पंधरा लिटरला टाकून आपल्याला फवारणी करायची असते. मग या आळवणी देऊ शकता, फवारणी देऊ शकता. पिकाच्या ह्याच्यानुसार स्प्रेइंग आणि आळवणीचं शेड्यूल असतं. ऊसाला साधारण दोन तीन फवारण्या आणि एक दोन आळवणी केली तरी चालतं. कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, सर्व प्रकारच्या पालेभाज्या पिकांवरती सुद्धा हे वापरता येतं. तर हे अशा प्रकारचं आहे. आता तुम्हाला मी या ठिकाणी नॅनो बुस्टर प्लस दाखवतो.
तर ह्यामध्ये एक शेतकरी मित्रांनो सिलिका जेलचा पाऊच येतो, जे की कॅप्सूल मायचीवर पकडणार नाहीत. ह्यामध्ये कापूस दिलेला आहे तो मायचीवर पकडू नये म्हणूनच दिलेला आहे, परंतु ह्यात सिलिका जेल दिलेला आहे, अजिबात मॉइश्चर पकडत नाही. जोपर्यंत कॅप्सूल असतात तोपर्यंत आपण बॉटलमध्ये हे ठेवायचं. आणि बघू शकता अशा प्रकारच्या चाळीस कॅप्सूल येतात शेतकरी मित्रांनो, बघू शकता. डबल क्वांटिटी आहे दैविक कॅप्सूलपेक्षा. आणि तुम्ही पंपाला एक ते दोन बारीक जर पिकं असतील कमी कालावधीची आणि एक न सुद्धा रिझल्ट जबरदस्त बघायला मिळतात. इतर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा आपण मारू शकतो याला. तर आणि पंपाला दोन कॅप्सूल टाकून जरी वापरलं तरी अतिशय जबरदस्त रिझल्ट मिळतात. आपण आता आपल्या ऊसांवरती येणाऱ्या काळामध्ये मारणारच आहोत, दोन्ही पण मारणार आहोत. त्याचे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळणारच आहेत. हे वॉटर सोल्युबल गरजेनुसार कीटकनाशक लागलं तर त्याच्याबरोबर वापरणार आहोत. आणि वॉटर सोल्युबल बरोबर तर गेले चार पाच वर्षापासून मी वापरतो आहे, परंतु ह्याला मात्र प्लेनमध्ये मारावं लागतं, आळवणी किंवा तुमचं फवारणी. हे सुद्धा आळवणी देऊ शकता कीटकनाशक, बुरशीनाशक, वॉटर सोल्युबल सोबत, ह्युमिक ॲसिडसोबत चांगल्या पद्धतीने ह्याची पण रिझल्ट मिळतात आपल्याला. दोन्हीची पण डेमो प्लॉट आपल्या शेतावरती आपण करणार आहोत. दोन्हीही जबरदस्त पद्धतीने काम करतात. तुम्हाला जर लागत असेल हे दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता, दैविक कॅप्सूल वापरू शकता किंवा नॅनो बुस्टर प्लस वापरू शकता. तुम्हाला घरपोच एक हजार रुपयेमध्ये मिळणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मिळणार आहे. तर जरूर तुम्ही ह्याचा एकदा वापर करून बघा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतात. सर्व प्रकारमध्ये पिकामध्ये चालतं. आता स्पेसिफिक भरपूर साऱ्या पिकाची जर नावं घेत बसलो तर व्हिडिओ लय मोठा होईल, त्याच्यामुळं सर्व पिकात वापरता येते. कोणतंही पीक नाही की त्याला वापरता येत नाही असं नाही, प्रत्येक पिकामध्ये वापरता येते. ह्याचा जरूर एकदा तुम्ही वापर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.